नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. सतरा सप्टेंबरला सुरू केलेले हे उपोषणाचा सहावा दिवस असून त्यांची प्रकृती खालावलेली आहे. परंतु ज्या ज्यावेळी मनोज जरांगे हे उपोषण करतात त्या त्यावेळी पंढरपूर येथील प्रति जरांगे समजला जाणारा गणेश जाधव हा देखील उपोषणाला बसत असतो आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा गणेशने देखील तितक्याच ताकदी ताकदीनं लावून धरलेला आहे. आज त्यानं उपोषण सुरू केलेलं आहे. गणेशकडून आपण जाणून घेऊया आता नेमक्या या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे आणि गणेशचं काय मत आहे. मला वाटतं चौथ्यांदा पुन्हा उपोषणाला तू बसलेला आहेस, काय म्हणणं आहे ह्याच्या ह्या दरम्यान? म्हणजे जवळजवळ आता बारा तेरा महिने होऊन गेले, या दरम्यान अनेकदा आश्वासनं मिळाली आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटतोय असं दिसत होतं, पुन्हा चिघळतोय, काय सांगशील?
जाणीवपूर्वक सरकार दिल्यासारखं दाखवतंय. परत सरकार जी भूमिका, जी शब्द देतं तो शब्द न पाळणारं सरकार आहे, फसवं सरकार आहे. सरकारनं वारंवार वाशीपासून ते प्रत्येक दिलेला शब्द, हे शब्द न पाळणारं सरकार, फसवं सरकार म्हणून मी याला सांगेन. आज मनोजदादा नऊ ते दहा दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेत, तर कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. यांना वाटतंय जसं ते गुजर जाट जसे आंदोलन चिघळली गेली किंवा या सरकारने दाबली, त्या स्वरूपाचं मराठा आंदोलन दाबायचा हा सरकारचा प्रयत्न चालू आहे. पण हे महाराष्ट्र आहे साहेब, मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे आणि हे मराठ्यांचं आंदोलन आहे, हे कधीही दाबलं जाणार नाही. शेवटी मनोजदादा जरांगे पाटील या आंदोलनातून पुढे दिशा ठरवतील, त्या दिशेनुसार मराठे वाटचाल करतील.
या दरम्यान या आंदोलनावर पण बरेच आरोप झाले, म्हणजे त्या लोकांनी पण या आंदोलनावर वारंवार शंका उपस्थिती केलेली आहे. कारण एकदा मराठा आरक्षण मागतात, एकदा ई डब्ल्यू एस आरक्षण मागतात, पुन्हा कुणबीचे दाखले काढा म्हणता, पुन्हा सरसकट कुणबी द्या म्हणता, पुन्हा सगळे सोयरे द्या म्हणता, असे आरोप बऱ्याचदा केले जातात. या संदर्भात काय सांग?
एकतर पहिल्यापासून आमची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून ओबीसीमधून कुणबी म्हणून प्रमाणपत्राची किंवा आमच्या नोंदी सापडल्यात. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे आणि मूळतः शेती करणारा मराठा म्हणजे कुणबी मराठा, आणि हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी सापडल्यात त्यानुसार आम्ही मराठा आहोत आणि त्या उपस्थितीवरती आमच्या पंढरपूर तहसील कार्यालय असेल इथं सुद्धा नोंदी सापडल्यात. पण आज काही मराठा बांधवांचे दाखले अडवले जात आहेत जाणीवपूर्वक. ज्यांच्या वंशावळी जुळल्या जातात त्यांना दाखले न देण्याचं काम हे सरकार करतं आहे. आणि जर पंढरपूरमध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये जर आमच्या नोंदी सापडत असतील कुणबी म्हणून, तर पंढरपूरमध्ये राहणारा बहुसंख्य मराठासुद्धा कुणबी मराठा आहे. या बेसिसवरती त्यांनी मराठ्यांना कुणबी मराठा आहे किंवा ओबीसीमध्ये आमची प्रवर्गामध्ये आमची नियुक्ती करावी.
मराठा समाजातीलच काही लोकांनी आता याच्या विरोधात आंदोलन सुरू केलेली आहेत.
की बाबा काही जण म्हणतात की आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे, तर काही जण म्हणतात कुणबीमधून पाहिजे, म्हणजे ओबीसीमधून पाहिजे, तर काही म्हणतात आता दहा टक्के दिलेली ई डब्ल्यू एस जी आहे ती आम्हाला पाहिजे. असे वेगवेगळे मतप्रवाह तयार व्हायला लागले त्यात.
मुळतः हा लढा जो चालू आहे तो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये गरजवंत मराठ्यांचा लढा चालू आहे. खरंच आज बघायला गेलं तर आम्ही जो मराठा समाजामध्ये एकदम खालचा थर आहे, जो मिडल क्लासपेक्षाही खाली येतो, जो कष्टकरी काम करणारा शेतकरी मजूर वर्ग आहे, त्या वर्गाला खरंच आज आरक्षणाची गरज आहे आणि तो त्या लाभापासून त्याच्यापासून वंचित राहतोय. आणि खरंच आजपर्यंत जो वंचित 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 जो अशी शोषित होत चालला मराठा समाज आहे, त्यासाठीचा हा लढा आहे आणि त्या घटकाला त्या प्रवर्गाला खरंच गरज आहे, म्हणून आज रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याची वेळ पडली.
आंतरवाली सराटीमध्ये मनोजदादांनी जेव्हा आंदोलन चालू केलं तर लक्ष्मण हाके आणि ते वाघमारे त्या दोघांनी पण आंतरवाली सराटीच्या पासून जवळच असलेल्या गावामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. काल परवा इथं धनगरांचं एस टी आरक्षणासाठी जवळजवळ सोळा सतरा दिवसाचं आंदोलन झालं, उपोषण झालं. काय सांगशील ह्यामध्ये नेमकं ओबीसी, एस टी आणि मराठा ओबीसी?
हाके वगैरे कोण आहेत मुळात तुम्ही हाके वगैरे कोण आहेत त्यांना ओळखतच नाही. राहिला विषय धनगर आरक्षणाचा, तर धनगर बांधव आमचे आहेत. पंढरपूरमध्ये धनगर बांधवांचं जे आंदोलन चालू होतं त्याला आम्ही स्वतः पाठिंबा दिला आणि धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातल्या मागणीला आमचा सकल मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. आमची इच्छा आहे, आमची मागणी आहे की धनगर समाजाला सुद्धा एस टीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. तोही आमच्यासारखा वंचित घटक आहे आणि त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. सकल मराठा समाजाची सुद्धा मागणी आहे धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्या. तशीच आमची सुद्धा मागणी आहे की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या. पण आम्ही आमची मागणी करत असताना आम्ही कोणत्या प्रवर्गाला किंवा कोणत्या समाजाला आरक्षणाला विरोध करत नाही. पण हाके वगैरे सारखी माणसं आमच्या ओबीसीमध्ये येऊ नका. त्यांना जर खरंच समाजाचा कैवळा असला, खरंच माझी तळमळ असती तर पंढरपूरमध्ये माझे धनगर बांधव उपोषणाला बसले असताना त्यांनी इथे येऊन उपोषणाला बसायला पाहिजे होतं, पाठिंबा द्यायला पाहिजे होता. त्यांनी ती कोणतीही न करता फक्त मराठा समाजाला विरोध जाणीवपूर्वक कोणाची सुपारी घेऊन त्या ठिकाणी मराठा समाजाला विरोध करण्याची भूमिका घेतात. अशा लोकांमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि जे आमच्यात समानता बंधुता आहे, जी मराठा समाजामध्ये बारा बलुतेदारांमध्ये जी एकीचं वातावरण आहे, ही अशी माणसं एक अंतर्गत द्वेष पसरवायचं काम करतात.
आता ह्या आंदोलनाची नेमकी दिशा काय असणार आहे की कुठपर्यंत आता हे आंदोलन चालणार आहे?
आजपर्यंत पंढरपूरमध्ये जे मी आमरण उपोषण चालू केलं, माझ्या समाज बांधवांनी मला पाठिंबा दिला किंवा जे विविध भागातले जे बहुजन समाजाने मला पाठिंबा दिला, त्यातून आंदोलन उभारलं. या आंदोलनाचा एकच हेतू आहे की मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थन, मनोजदादा जरांगे पाटलांना फक्त आम्ही समर्थन म्हणून आमच्या समाजाचे आज जो प्रमुख प्रमुख आंदोलक म्हणून आज मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही पाठीमागे चालत आहोत.
बर
मनोजदादा जरांगे पाटील जो आदेश देतील तो आम्हाला मान्य आहे.
बर आरक्षणविषयी सरकारला काय सांगशील, काय मागणं करशील?
सरकारला आमची एक विनंती आहे की खरंच मराठा समाजाचा अंत बघू नये, खरंच मराठा समाजाचा अंत बघू नये. तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमधील याचे परिणाम भोगावे लागतील.
कुणाला भोगावं लागणार परिणाम?
जे सत्ताधारी आहेत आजपर्यंत आम्हाला आश्वासनं देत आहेत. एक सांगतो, सरकार हे फसवं सरकार आहे, कोणत्याही प्रकारची आश्वासनाची पूर्ती केली जात नाही.
आजपर्यंत मराठा समाजाला एवढी आश्वासनं दिली, एवढी अल्टिमेटम दिली, काही फरक झाला नाही. आज एक वर्ष झालं मराठा समाजाचा मनोजदादा जरांगे पाटलांसारखी माणसं तळमळत आहेत. आज कित्येक जणांच्या आत्महत्या आहेत, आज कित्येक विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सरकारनं जर जाणीवपूर्वक मराठा समाजाला डावललं जातं किंवा आरक्षण न देण्याच्या भूमिकेमध्ये सरकार आहे.
बरं, शेवटचा प्रश्न असा आहे माझा की आता तू आंदोलन करतोस, मी कुठला पक्ष किंवा कुठला व्यक्ती म्हणून विचारत नाही आहे की कोण सत्तेवर आल्यावर आरक्षण मिळू शकतंय, म्हणजे कुणाच्या सत्तेमध्ये आरक्षण मिळू शकेल, त्यासाठी तिथं सक्षम असं नेतृत्व किंवा सक्षम राज्यकर्ते असायला हवेत, ते कोण वाटतंय तुला?
सक्षम राज्यकर्ते असं काय सांगता येणार नाही, कारण आतापर्यंत जेवढे सत्तेत आले सगळ्यांनी आम्हाला आश्वासन देण्याचं काम केलंय. आतापर्यंत जेवढे सत्ताधारी आहेत, विरोधात आहेत, सगळ्यांनीच आम्हाला आश्वासनाची गाजर दिलीत, कोणीच आमच्या आरक्षणाची पूर्तता केली नाही.
हम्म.
त्यामुळं असं काही स्पेसिफिकली नाही की आम्ही ह्या गटाकडून त्या गटाकडून, आमचा काही विषय नाही.
हम्म, हम्म.
जो आमच्याकडून आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला लावून धरेल की जी माणूस सांगेल आम्ही तुम्हाला सत्तेत आल्यावर आरक्षण देऊ, अशा व्यक्तीला आम्ही शंभर टक्के सपोर्ट करू.
मध्ये म्हणजे ह्याच प्रश्नाचा पुढचा भाग असा आहे की मध्यंतरी मनोजदादांनी एक घोषणा केली होती की आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आपला मराठा समाजाचा स्वतंत्र उमेदवार द्यायचा आणि जास्तीत जास्त मराठा उमेदवार जे चळवळीतले मराठा उमेदवार निवडून आणायचे, त्या संदर्भात काय झालंय का चर्चा?
निवडून आले. त्या संदर्भात अजून तर काही चर्चा झाली नाही, पण मनोज दादा एक सांगू का, मनोज दादा जरांगे पाटील ज्याही माणसाला ज्याही माणसाला उमेदवारी देतील किंवा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील, आम्ही मराठा समाज डोळे झाकून त्याच्या पाठीमागे उभं राहून त्याला बहुमताने निवडून द्यायचं काम करू.
नक्की. एकंदरीतच गणेश जाधव यांनी जे इथं उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे, यातून मराठा समाजाला सरकारनं जे वारंवार फसवणूक केलेली आहे ती आता थांबली पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी पूर्ण झाली पाहिजे अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ही अशा प्रकारची आंदोलनं सुरूच राहतील असा देखील त्यानं विश्वास आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.